नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकातील नियोजन, संपूर्ण नियोजन बघणार आहे. लागवडीपासून कापणीपर्यंतचं नियोजन बघणार आहे. 15-20 क्विंटल उत्पन्न काढण्यासाठी आपलं हे नियोजन राहणार आहे. मित्रांनो, हरभरा लागवडीच्या आधी आपल्याला हा भारी तसेच मध्यम जमिनीची निवड करणे गरजेचे असते. हलकी चोपण जमिनीत हरभरा कुमकुमीत प्रकारचा यायला बघतो, त्याला मग खताचं नियोजन बरोबर करावं लागते आपल्याला. त्यामुळे आपल्याला मध्यम किंवा भारी हे जमिनीची निवड करणे गरजेचे आहे. हरभरा लागवडीसाठी आपल्याला भारी किंवा मध्यम भारी जमिनीची गरज असते. चुनखडक हलकी चोपण जमिनीत हरभरा चांगल्या प्रकारे येत नाही, त्याच्यावर मर रोग जास्त प्रमाणात बघायला मिळतो. तर आपल्याला जमिनीची निवड हे मध्यम भारी करण्याची गरज असते. हलकी चोपण चुनखडकीय जमीन असलेल्या शेतकऱ्यांनी जर हरभरा लागवड करायची असेल तर त्यांना वेगळं खत व्यवस्थापन, म्हणजे चांगल्या प्रकारचे खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन करण्याची गरज असते. त्यांना पण हरभरा सरासरीमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, जमिनीची निवड झाल्यावर दुसरा भाग येतो मशागतीचा, जमिनीची मशागत. नांगरणी आपण खरीप हंगामातच करून घेतो, डबल नांगरणी करण्याची गरज नसते. रोटावेटर मारल्यानंतर मग आपण सोयाबीन काढल्यानंतर जो रोटावेटर मारतो, रोटावेटर न काढल्यानंतर कचरा पूर्ण जाळून टाकायचा असतो किंवा धुऱ्यावर बाहेर फेकून टाकायचा असतो. कारण त्या कचऱ्यांमुळे जेव्हा आपण पाणी देतो हरभऱ्याला तेव्हा मोठ्या प्रमाणात मर रोग येण्याचे चान्सेस असते. म्हणून कचरा काढून घ्या, जाळून घ्या तो कचरा मशागतीनंतर. मशागत झाल्यानंतर आपण तो कचरा तसाच राहू दिला तर हरभऱ्यावर मर रोग येऊ शकतो. या कचऱ्यामुळे पसरणाऱ्या बुरशीचा आणि हरभऱ्याचा 36चा आकडा आहे मित्रांनो, त्यामुळे तो पसरू शकतो. ते बुरशी हरभऱ्याला सहन बिलकुलच नाही होत. मित्रांनो, हरभरा आणि बुरशीचा हा 36चा आकडा असतो. जर आपण तो कचरा तसाच ठेवला तर त्या कचऱ्यामुळे बुरशी हरभऱ्याला लागते आणि मर रोग खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेतात बघायला मिळतो. त्यामुळे आपल्याला दुबार पेरणीचे पण संकट येऊ शकते. म्हणून तो कचरा मशागतीनंतर काढायचा असतो. आता शेतकरी मित्रांनो, आपली जमीन निवड, मशागत, पूर्व मशागत चे व्यवस्थापन आणि आता आपल्याला बघायचे आहे वाण निवड, हरभऱ्याचा वाण निवड. हरभऱ्याचे वाण निवड करताना आपल्याला मोठ्या वेगवेगळ्या व्हेरायट्या बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जॅकी 9218 हे खूप प्रचलित व्हेरायटी आहे आणि हे सक्सेसफुल व्हेरायटी आहे आपल्या भागात, महाराष्ट्राच्या भागात. त्यामध्ये जॅकी 9218, अंकुर चिराग हे पण व्हेरायटी छान आहे मित्रांनो. PDKV Kanchan, PDKV आणि विजय, दिग्विजय, विशाल या व्हेरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. आणि मित्रांनो, तुमच्या भागात ज्या व्हेरायटीची लागवड मोठ्या प्रमाणात होते ते व्हेरायटी नक्की तुम्हाला सक्सेस मिळवून देईल. त्या मित्रांनो, वाण निवड झाल्यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया करणे गरजेचे असते. बीज प्रक्रियामध्ये आपल्याला दोन टाईप बघायला मिळतात. दोन प्रकारची बीज प्रक्रिया केली जाते. त्यामध्ये एक जैविक बीज प्रक्रिया आणि दुसरी रासायनिक बीज प्रक्रिया. हे दोन्ही बीज प्रक्रिया एक वेळास करू नये, एक वेळास करायची नसते. किंवा तुम्ही जैविक बीज प्रक्रिया करा किंवा रासायनिक बीज प्रक्रिया करा. माझ्या मते जैविक बीज प्रक्रिया करणे कधी पण योग्य ठरेल, कारण ते बीज प्रक्रिया करणारे ते बॅक्टेरिया असते ट्रायकोडर्माचे, ते जमिनीत आपल्या वाढत जातात आणि बुरशीजन्य रोग यामुळे टाळला जाऊ शकते. जर तुम्हाला जैविक बीज प्रक्रिया करायची असेल तर IPLचे ट्रायकोडर्मा, बूस्टरचे ट्रायकोडर्मा DX फॉर्ममध्ये असलेले हे योग्य ठरेल, याची तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. आणि जर रासायनिक बीज प्रक्रिया करायची असेल तर मेटॅक्झिल किंवा मेटॅक्झिल मॅनकोजेब हे बुरशीनाशक, हे कंटेंट असणारे बुरशीनाशक चांगल्या प्रतीचे आहे. माझ्या मते तुम्ही जैविक बीज प्रक्रिया करा. ट्रायकोडर्मातले जे जंतू आहे ते आपल्या शेतामध्ये पसरतात आणि बुरशीजन्य रोग, मुडकूज, खोडकूज हे हरभऱ्याला लागू. मित्रांनो, तुम्ही जर हरभऱ्याचं शेत हे तणमुक्त तणविरहित ठेवलं तर तुम्हाला 20 ते 30% उत्पन्न वाढलेलं बघायला मिळेल. तर आपण तणविरहित हरभऱ्याचं शेत ठेवण्यासाठी तुम्ही डवरण करू शकता, एक निंदन देऊ शकता जर खर्च करायचाच असेल तर, पण डवरण द्या, त्यामुळे माती पण भुसभुशीत होते आणि हरभरा पण छान मशागत होऊन जाते जमिनीची. डवरण द्या, निंदनचं तुम्ही बघू शकता किंवा तणनाशक पण आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळते. माझ्या मते एक डवरण द्या आणि नंतर असेल तर तणनाशक मारून द्या. हरभऱ्याची लागवड हे BBF तंत्रज्ञानाद्वारे किंवा सरीवरंबा या पद्धतीने करा, कारण BBF पद्धतीने आपण जर लागवड केली तर सरीमधून पावसाचे पाणी निघून जाऊ शकते किंवा सरीमध्ये ते पाणी शोषून जाऊ शकते. का साधारण पद्धतीने लागवड करू नका, BBF किंवा सरीवरंबा पद्धतीने लागवड करा हरभऱ्यामध्ये. मित्रांनो, पाणीचं व्यवस्थापन करणे हे हरभऱ्यामध्ये अत्यंत गरजेचं आहे. जर तुमची भारी जमीन असेल तर तुम्ही एका पाणीत पण हरभरा आणू शकता. मध्यम भारी असेल तर दोन पाण्याची गरज असते. तर पहिलं पाणी आपल्याला एका महिन्यानंतर देणे गरजेचे असते. जेव्हा जमीन सुकल्यासारखी वाटते सुरुवातीला, तेव्हा तुम्ही एका पाण्याचे नियोजन करू शकता. हरभरा पाहूनच आपल्याला समजून येते याला पाण्याची गरज आहे. तर अशाच शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी अशीच तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल.